नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rk Coaching Classes मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण वर्ग दहावीचा विज्ञान व तंत्रज्ञान भाग एक यामधला जो तिसरा चॅप्टर आहे तो चॅप्टर शिकणार आहोत. याची सुरुवात आपण कालपासून केलेली आहे. काल एक लेक्चर त्याचा अपलोड झालेला आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला आजचा व्हिडिओ पुढे म्हणजे लिंक लागेल. ओके, ठीक आहे. आपण जे लेक्चर घेत आहोत हे मराठी आणि सेमी हे दोन्ही माध्यमाचे असतील, पण जनरली मी सेमीला जास्त फोकस करणार आहे. मराठी तर एक्सप्लेन करणारच आहे, पण सेमीला जास्त फोकस करणार आहे. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया आपल्या त्या चॅप्टरला. आणि आपल्या चॅप्टरचं नाव आहे Chemical reactions and equations. हा आपला तिसरा chapter, chemical reactions and equations आपल्या हे चॅप्टरचं नाव आहे. महत्वाचा चॅप्टर आहे, अतिशय महत्वाचा, इलेव्हन्थ आणि ट्वेल्थच्या दृष्टिकोनातून जास्तीचा महत्वाचा. ठीक आहे, तर मला वाटतं तुम्हाला हे नाव व्यवस्थित दिसत असेल सर्वांना. ठीक आहे, थोडंसं व्हिडिओ क्वालिटी तुम्हाला हाय करून पाहावं लागेल, तीनशे साठ जर केला तरी चालेल. ठीक आहे, ओके. तर चला मग पाहूया आपल्या आजचा जो पॉईंट आहे तो पॉईंट आहे पहा, आपण काल शिकलो.
Last lecture we have studied about the changes in the substance. पदार्थामध्ये कोणत्या प्रकारचे बदल होतात ते बदल आपण पाहिलेले आहेत. आणि आता आपण पुन्हा त्याच्या पुढचा मुद्दा पाहणार आहोत, तो म्हणजे केमिकल रिॲक्शन. मग केमिकल रिॲक्शन म्हणायचं कुणाला? बघा लक्षात, what is mean by chemical reaction? Chemical reaction म्हणजे काय? याला मराठीमधून रासायनिक अभिक्रिया म्हणतात. मग रासायनिक अभिक्रिया म्हणजे काय? तर बघा लक्षात घ्या, Chemical reaction is the process in which some substance undergoes the bond breaking and transform into new substance by the formation of new bonds. This process is called chemical reaction. ठीक आहे, व्याख्या थोडीशी मोठी वाटते, मी त्याला सोपं करून सांगतो, बघा लक्ष द्या. ही एक प्रोसेस आहे, केमिकल रिॲक्शन ही काय प्रोसेस आहे. कसली प्रोसेस आहे बघा, ही जी प्रोसेस आहे इन which some substance, ज्याच्यामध्ये काही सबस्टन्स म्हणजे पदार्थ, काही पदार्थ बघा, some substance undergoes bond breaking, undergoes bond breaking. मी जे सांगतो त्याला व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी काय म्हणतो, ही एक प्रोसेस आहे ज्या प्रोसेसमध्ये सम सबस्टन्स म्हणजे काही पदार्थ अंडरगोज बॉन्ड ब्रेकिंग म्हणजे त्यांच्यामधले बॉन्ड तुटतात, थोडक्यात असा अर्थ होतो. जे सबस्टन्स आहेत त्यांच्यामधले काय होतात, बंधाचे विभाजन होतं, बॉन्ड ब्रेक होतात अँड ट्रान्सफॉर्म इंटू, हे जे सबस्टन्स असतात ते ट्रान्सफॉर्म होतात, कुणामध्ये ट्रान्सफॉर्म होतात, into new substance and they transform into new substance.
By the formation of new bonds. इथले बॉन्ड्स ब्रेक झाले होते आणि इथं नवीन बॉन्ड तयार होतात. ठीक आहे, नवीन बॉन्ड्स तयार होतात. What is the process? This is the process in which some substance undergoes the bond breaking and transform into new substance by the formation of new bond. Naveen substance तयार होतात, पण त्या नवीन सबस्टन्समध्ये काय नवीन बॉन्ड तयार होतात, न्यू बॉन्ड्स फॉर्मेशन होतं. फॉर्मेशन म्हणजे तयार होणे. ठीक आहे, मग याला आणखीन थोडंसं आपण सोप्या भाषेमध्ये समजण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी मी एक उदाहरण घेतो, पहा लक्षात. एक उदाहरण आहे, जसं की तुम्ही सांगू शकता एक उदाहरण म्हणजे बघा, when carbon react with oxygen it gives C O two. This is the example of the chemical reaction. Okay, मग हे ही जी डेफिनेशन आहे मी याच्यानुसार समजून सांगतो. नाव सी, हा जो कार्बन आहे, ठीक आहे, कार्बन सिंगल आहे, काही टेन्शन नाही त्याच्यामध्ये. आणि हा जो ऑक्सिजन आहे, या ऑक्सिजनमध्ये अशा प्रकारचे दोन बॉन्ड असतात. हे झाले तुमचे ओल्ड बॉन्ड. पण ज्यावेळेस कार्बन डायऑक्साईड तयार होतो त्यावेळेस काय झालं, हे अशा प्रकारचे राहतात. ऑक्सिजन किती? दोन, म्हणजे हे दोन ऑक्सिजन कार्बनला अशा प्रकारे अटॅच होतात. तुम्ही इथे बघू शकता. Okay, you can see here some substance undergoes bond breaking. Bond breaking हे जे ऑक्सिजन आहे ना, ह्याच्यामधलं बॉन्ड ब्रेक झाला, म्हणजे काही पदार्थांचं बॉन्ड ब्रेकिंग होतं अँड they transform, आणि हे पदार्थ ट्रान्सफॉर्म झाले कशामध्ये, सीओ टू मध्ये झाले ना. They transform into new substance. इथं नवीन पदार्थ तयार झाला, तो म्हणजे सीओ टू. बघा, कार्बन एक आहे, ऑक्सिजन दोन, सीओ टू तयार झाला. बट ते तयार होत असताना तिथे काही नवीन बॉन्ड्स तयार झालेले आहेत. म्हणजे बघा, नवीन बॉन्ड पण तयार झाले आणि नवीन पदार्थ पण तयार झाला. याला म्हणतो आपण chemical reaction. What is chemical reaction? This is the process in which some substance undergoes the bond breaking bond breaking and transform into new substance by the formation of new bonds. ठीक आहे, हे त्याची एक सरळ साधी आणि सोपी व्याख्या आहे. आता या तुम्हाला जर समजा या नोट्स पी डी एफ स्वरूपात पाहिजे असतील तर त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्याची पी डी एफ टाईप करून ठेवलेली आहे, टाईप केलेला नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, जे मी इथं शिकवत आहे तेच टाईप्स करून ठेवलेलं आहे व्यवस्थितरित्या, तर तुम्ही ते डिस्क्रिप्शन बॉक्समधून डाउनलोड करू शकता. ओके, ठीक आहे. हां, आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. त्यानंतर पुढचा मुद्दा, ठीक आहे. आता म्हणजे तुम्हाला केमिकल रिएक्शन समजली असं मी गृहीत धरतो. ठीक आहे, मग हे केमिकल जे रिएक्शन आहे तर केमिकल रिएक्शन ही केमिकल इक्वेशनच्या स्वरूपात लिहितात. म्हणजे काय, पहा इकडे लक्ष द्या. ओके, नाव सी, आता तुम्हाला केमिकल रिएक्शन कळलं काय असते. What is chemical reaction? It is the process in which some substance undergoes the bond breaking uh, bond breaking and transform into new substance by the formation of new bonds. हे त्याची डेफिनेशन झाली. ही डेफिनेशन तुम्हाला म्हणजे पीडीएफ स्वरूपामध्ये मिळून जाईल. पुढे पहा, नाव आता शिकायचं आपल्याला केमिकल इक्वेशन. Chemical equations, आता आपण केमिकल इक्वेशन शिकणार आहोत. आता केमिकल इक्वेशन म्हणायचं कशाला, खूप सोपं आहे. पण आपण जेव्हा केमिकल रिएक्शन लिहितो त्या केमिकल रिएक्शनला इक्वेशनमध्ये लिहायचं असतं. जसं की पहा लक्षात, मी आत्ताच म्हटलं, when carbon burn In excess of oxygen, in excess of oxygen म्हणजे कार्बन बर्न होतो, पण कुणाच्या ॲक्सेसमध्ये म्हणजे कोणा कोणासोबत ऑक्सिजन सोबत रिॲक्ट करून बर्न होतो आणि काय तयार होतं आणि to to form to form carbon dioxide, carbon dioxide. बघा इथे कार्बन बर्न होते, बर्न होतो म्हणजे जळतोय. इन ॲक्सेस ऑफ ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजन असताना, त्याच्या सानिध्यात असताना तो काय करतोय, कार्बन जळतोय, काय तयार करतोय, carbon dioxide. This is the chemical reaction, not equation. हे केमिकल रिॲक्शन आहे. आता या केमिकल रिॲक्शनला मला एकदम शॉर्ट फॉर्ममध्ये लिहायचं आहे. शॉर्ट फॉर्म म्हणजे मी त्याला कंडेन्स्ड फॉर्म म्हणतो. काय म्हणतो, कंडेन्स्ड फॉर्म. मग काय आहे, एखादी केमिकल रिॲक्शन आपण कंडेन्स्ड फॉर्ममध्ये देतो. कंडेन्स्ड म्हणजे एकदम लहान स्वरूपामध्ये, ठीक आहे, त्याला बारीक करून घ्यायचं, एवढं मोठं लिहायची गरज नाही. कंडेन्स्ड फॉर्ममध्ये एखादी रिॲक्शन लिहिणे म्हणजेच काय, केमिकल इक्वेशन. त्याची व्याख्या काय झाली हो, the representation of representation of chemical reaction in condensed form is called chemical equation. बघा मी पुन्हा एकदा सांगतोय, आपण रिप्रेझेंटेशन करतोय, काय करतोय, रिप्रेझेंटेशन म्हणजे आपण पुन्हा लिहितोय, एखादी पुन्हा लिहितोय, रिप्रेझेंट करतोय. काय रिप्रेझेंट करतोय, representation of chemical reaction. Chemical reaction म्हणजे केमिकल रिॲक्शनचं जे रिप्रेझेंटेशन आहे कसं आहे, इन कंडेन्स्ड फॉर्म म्हणजे एका संक्षिप्त रूपात त्याचं मांडणी करणे, रिप्रेझेंटेशन करणे. This is called chemical equation. पहा याला मी केमिकल रिॲक्शन म्हणतो. हे केमिकल रिॲक्शन आहे ज्याच्यामध्ये कार्बन जळतोय ऑक्सिजन सोबत रिॲक्ट करून आणि कार्बन डायऑक्साईड तयार होतोय. ही केमिकल रिॲक्शन आहे, पण मला याला इक्वेशनमध्ये लिहायचे म्हणजे समीकरणाच्या स्वरूपात लिहायचे आहे. तर त्याला त्याची जी व्याख्या आहे, व्याख्या काय आहे, तर रिप्रेझेंटेशन ऑफ केमिकल रिॲक्शन म्हणजे या केमिकल रिॲक्शनला मी रिप्रेझेंट करतो कसं, इन the form of म्हणजे इन कंडेन्स्ड फॉर्म. कशामध्ये करतो, कंडेन्स म्हणजे संक्षिप्त रूपामध्ये त्याला रिप्रेझेंट करणं, यालाच काय म्हणतो आपण केमिकल इक्वेशन. पण हे करत असताना आपल्याला काय करावं लागतं, त्यांचे मॉलिक्युलर फॉर्म्युला वापरावे लागतात. मॉलिक्युलर फॉर्म्युली लक्षात आहे, मॉलिक्युलर फॉर्म्युली म्हणजे त्यांचे रेणुसूत्र आपल्याला वापरून त्याला संक्षिप्त रूपामध्ये लिहावं लागतं, त्याला आपण केमिकल इक्वेशन असं म्हणतो. आता जी व्याख्या मी सांगितलो त्यानुसार मी तुम्हाला उदाहरण पण ते स्पष्ट करून देतो. बघा मी म्हटलं एक रिप्रेझेंटेशन आहे केमिकल रिएक्शनचं, पण कशाच्या स्वरूपात आहे, त्यांच्या मॉलिक्युलर फॉर्म्युला आणि कंडेन्सर फॉर्म. म्हणजे carbon burns in excess of oxygen, मी याला असं लिहिणार, कार्बनचा मॉलिक्युलर फॉर्म्युला सी आहे प्लस बर्न विथ ऑक्सिजन, ऑक्सिजनचा मॉलिक्युलर फॉर्म्युला ओ टू आहे, and it gives what, carbon dioxide, त्याचा सीओ टू आहे. बघा बरं लक्ष द्या, this is the chemical equation. याला काय म्हणायचं, chemical equation. It is the Representation of chemical reaction in the condensed form by using their formulae. लक्षात येत आहे, आपण काय केलं, त्यांच्या फॉर्म्युलांचा वापर करून त्याला कंडेन्स्ड फॉर्ममध्ये रिप्रेझेंट केलो आणि यालाच आपण केमिकल इक्वेशन म्हणतो. आता केमिकल इक्वेशन तर आपण शिकलो, परंतु आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न पडतो तीन मार्कासाठी किंवा चार मार्कासाठी, पाच मार्काचा प्रश्न, सॉरी चार मार्काचा प्रश्न नाही तुम्हाला, पाच मार्काचा आहे. एक तर पाच मार्कासाठी पडेल किंवा तीन मार्कासाठी. काय पडू शकतो? के write down the rules for writing of chemical equation. हे जे केमिकल इक्वेशन आहे हे लिहिण्यासाठी काही रूल्स आहेत, काही नियम आहेत, ते नियम आपण पाहणार आहोत. पहा लक्ष द्या काय नियम आहे. Now we have to know the rules for writing the chemical equation. मी इथं लिहितो, चॅप्टरचं नाव तर तुम्हाला माहीत झालेलं आहे. पहा आपण काय शिकतोय, rules for writing chemical equation. आपण केमिकल इक्वेशन लिहिण्याचे रूल्स पाहणार आहोत जे की अतिशय महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, हे अतिशय महत्त्वाचे रूल्स आपल्याला दोन ते तीन मार्कासाठी, सॉरी तीन ते पाच मार्कासाठी परीक्षेमध्ये येतात. हां ठीक आहे, मग प्रश्न पडतो रूल्स लिहा. मग रूल्स कोणते? खूप सोपे आहे. First rule, what is the first rule? The reactants are written on the left side of the arrow or the reaction and the products are written on the right side of the uh, reaction. म्हणजे काय बघा लक्षात घ्या. जसं की मी आता तुम्हाला एक एक्झाम्पल सांगितलं होतं, carbon plus oxygen it gives C O two. याला रीड कसं करायचं? When carbon react with oxygen it gives C O two. असं सोप्या भाषेत तुम्ही रीड करू शकता. आता हे जे इक्वेशन आहे याच्यामध्ये whatever the molecules or the elements are written on the left side, जे काही मूलद्रव्य लेफ्ट साईडला लिहिलेत त्यांना म्हणायचं reactant, त्यांना काय म्हणायचं? reactant. आणि जे या ॲरोच्या राईट साईडला लिहिलेत त्यांना म्हणायचं प्रोडक्ट्स, म्हणजे तयार झाले, उत्पादिते. मराठीत याला उत्पादिते म्हणा आणि याला अभिक्रियाकारके म्हणा. ओके, कोणत्याही केमिकल इक्वेशनमध्ये जे लेफ्ट साईडला लिहिलेले असतात त्यांना reactant म्हणायचं आणि राईट साईडला असतात त्यांना product म्हणायचं. आपला पहिला रूल हाच आहे. काय आहे पहिला rule? In a chemical equation reactants are written on the left hand side and the products are written on the left hand side. हा झाला first rule. Clear? Okay, now the second rule. What is the second rule? See here. If again sorry again one thing is there, reactant are written on the left side hand and products are written on the uh, right hand side. Okay, ठीक आहे. So now there is an arrow between the reactant and product. You can see here there is an arrow between reactant and product. म्हणजे reactant आणि product मध्ये एक arrow असतो आणि हा जो arrow आहे हा रिॲक्शन जी आहे केमिकल रिॲक्शन त्याची डायरेक्शन दाखवत असतो. म्हणजे मी असं म्हणू शकतो this arrow shows the direction of the reaction. Clear?
This arrow shows the direction of the reaction. म्हणजे याचा अर्थ असा होतो की यांच्यापासून हे तयार झाले. Clear? Now the second rule. Second rule is that if if R means reactant, reactant and product are more than two, two plus म्हणजे मोर दॅन टू म्हणजे दोन पेक्षा जास्त असतील, then we have to use the plus sign between them. What is the second rule? If the reactant and product म्हणजे reactant आणि product जर दोन पेक्षा जास्त असतील, आर मोर दॅन टू म्हणजे दोन पेक्षा जास्त असतील, तर आपण त्यांच्यामध्ये प्लस या चिन्हाचा वापर करायचा. We have to use the plus sign between them. जसं की आपण इथं पाहू शकतो कार्बन आणि ऑक्सिजन दोन झाले, दोन आणि दोन पेक्षा जास्त दोन झाले म्हणजे दोघांना कसं करायचं तर त्यांच्यामध्ये प्लस साईन दाखवायचं. तीन आले तर त्यांच्यामध्ये प्लस प्लस साईन दाखवायचं. क्लिअर आहे? ओके. त्याच्यानंतर थर्ड रूल. आता थर्ड रूल काय आहे बघा लक्षात घ्या. What is the third rule? Third rule is that if you have to describe more chemical equation, त्या केमिकल इक्वेशनला तुम्हाला जर आणखी जास्त डिस्क्राईब करायचं असेल, then we have to indicate the physical state of all the uh, elements in that uh, uh, reactions. Now see here, for example, first of tell me, you tell me how many types of uh, how many uh, types of physical state are there? Three types of, we know three type of physical states are there, that is solid state, again liquid state, again gaseous state. These are the physical state that we have already studied in the uh, last uh, year. Okay, but now there another one additional state which is known as the aqueous. ही कोणती स्टेट आहे? Aqueous. And another that is precipitate. Precipitate. आता हे काय आहे? सॉलिड याला मराठीमध्ये स्थायू म्हणतात आणि solid is indicated by small s because it initial is S. Liquid ज्याला द्रव म्हणतात म्हणजे पातळ पदार्थ असेल तर त्याच्या पायथ्याशी तुम्हाला दाखवायचे L, this is liquid. Gaseous, gaseous म्हणजे काय? वायू, जो जी अक्षराने दर्शवायचा. आणि जर ॲक्वियस असेल तर तो ए क्यू अक्षराने दर्शवायचा. आता ॲक्वियस काय असतं? कोणत्याही स्थायू पदार्थाचं पाण्यामधील द्रावण. उदाहरण उदाहरण मी साखर पाण्यामध्ये टाकलो तर ते साखरेचं जलीय द्रावण झालं, त्याला म्हणतात aqueous solution of sugar. If I take a sugar in a water then the solution is called as the aqueous solution of the sugar. Clear? ठीक आहे. म्हणजे जर कोणते ॲक्वियस ॲक्वियस सोल्युशन असेल तर त्याला ए क्यू दाखवायचं. आणि प्रिसिपिटेट, प्रिसिपिटेट काय असतो, ज्याला मराठीमधून अवक्षेप म्हणतात. एखादा पदार्थ जळाल्यानंतर खाली उरलेली जी राख आहे, फॉर एक्झाम्पल कागद जळाला आणि खाली जी राख उरते that is called precipitate. Okay, मग हे प्रिसिपिटेट जे आहे तो खालच्या दिशेने बाण दर दर्शवतात. प्रिसिपिटेट जर तयार झाला असेल तर त्याला खालच्या दिशेने बाण दाखवतात. मग हे दाखवायचं कसं, एक एक्झाम्पल म्हणून मी फक्त इथं सांगतो बघा. समजा हा जो कार्बन आहे हा स्थायू आहे, सॉलिड आहे, तर मी काय करणार, याच्या पायथ्याशी यस दाखवणार. क्लिअर? याच्या पायथ्याशी यस दाखवणार. समजा ऑक्सिजन हा गॅस आहे तर मी काय करणार, याच्या इथे असं जी लिहिणार. आणि सीओ टू पण जास्त आहे तर गॅस आहे तिथं म्हणून काय लिहिणार, जी लिहिणार. समजतंय? समजा मी हायड्रोक्लोरिक ऍसिड घेतलो, एच सी एल, हे आहे हायड्रोक्लोरिक ऍसिड, हे जर घेतलो आणि हे जर लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर मी इथे लिहिणार एल. समजा मी H two S O four घेतलो, H two S O four, आणि हा जर ॲक्वियस फॉर्ममध्ये असेल, ॲक्वियस फॉर्ममध्ये, तर मी याच्या पायथ्याशी लिहिणार ए क्यू. क्लिअर? ह्या त्याच्या भौतिक अवस्था आहे. These are the physical state of all these compounds. Okay, now समजा जर गॅस असेल, जसं की आता हायड्रोजन हा गॅस आहे, मी याला एकतर जी लिहू शकतो अशा प्रकारे जसं इथं वर लिहिलंय, परंतु समजा जी नाही लिहू वाटलं म्हणजे तो जर ते गॅस असा निघून जात असेल तर मी वरच्या दिशेने बाण दाखवू शकतो. वरच्या दिशेने जर बाण दाखवला तर समजायचं की हा गॅस आहे, म्हणजे कन्फ्युज नाही व्हायचं. म्हणजे काय बघा, कधी कधी असं होतं की तुम्हाला हा बाण दाखवला जातो आणि कधी कधी हे जी म्हणून लिहिलं जातं, म्हणजे जी म्हणजे सुद्धा गॅस आहे आणि बाण वर दाखवला म्हणजे सुद्धा गॅस आहे. ठीक आहे, मग इथं प्रिसिपिटेट आहे, हा जो प्रिसिपिटेटला एकच चिन्ह असतं ते म्हणजे खालच्या दिशेने बाण, याच्या पलीकडे काही नाही. प्रिसिपिटेट तयार झाला म्हणजे अवक्षेप तयार झाला की खालच्या दिशेने बाण असतो म्हणजे असतो. ओके, तर अशा प्रकारे हे स्टेट आहे जे तुम्हाला परीक्षेमध्ये कसाही प्रश्न पडू शकतो, हे नाही आहे ना. ठीक आहे, म्हणजे याचा जोड्या लावा पडू शकतो, जोड्या लावा म्हणून. ठीक आहे, त्याच्यानंतर सहसंबंधमध्ये कोरिलेशनमध्ये पडू शकतो, मॅच the following किंवा कोरिलेशन. आता कोरिलेशन काय असतं सर, असा प्रश्न पडू शकतो, बघू शकता तुम्ही. समजा सॉलिड दोन डॉट एस म्हणजे सॉलिड हे एस एसने इंडिकेट करतात, चार डॉट प्रिसिपिटेट प्रिसिपिटेट असं दिलं, दोन डॉट दिलं आणि पुढे डॅश डॅश करून क्वेश्चन मार्क दिला. काय क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी साहजिक आहे, बघा बरं प्रिसी गॅस कुठं सॉलिडसाठी काय दिलं आपण एस, तर प्रिसिपिटेटसाठी काय खाली खाली दिशेने तुम्ही असं लिहू शकता, याचं उत्तर हे आलं. क्लिअर आहे. असा सुद्धा प्रश्न त्याच्यामध्ये येऊ शकतो किंवा मॅच the following सुद्धा येऊ शकतो, ते तुम्ही लक्षात ठेवा. चला, आता हे झाला थर्ड रूल. याच्यानंतर आणखीन एक रूल आहे, तो काय आहे बघा. हे समजलं असेल असं मी गृहीत धरतो, मी थोडंसं क्लिअर करतोय. तुम्हाला याच्या नोट डाऊन करू शकता तुम्ही स्टॉप करून, किंवा याच्या नोट्स तुम्हाला पीडीएफ मिळून जातील, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली असेल, तुम्ही तिथून त्याला डाउनलोड करून घ्या. Okay, now now the fourth rule. What is the fourth rule? See here, if in any reaction the heat is given from outside, म्हणजे एखाद्या रिॲक्शनमध्ये आउटसाईडनं काही हीट दिलेली आहे, त्याला बाहेरून उष्णता पुरवलेली आहे, तर त्यावेळेला ती उष्णता दाखवायची कशी? Now see, suppose calcium oxide, calcium sorry calcium carbonate is heated and it gives calcium oxide plus C O two. हे एक रिएक्शन आहे, तुमच्या पुस्तकात दिलेली आहे. आता इथे मी वरच्या दिशेने बाण दाखवणार, सांगा कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये लवकर. हा वरच्या दिशेने जो बाण आहे याचा अर्थ काय आहे? म्हणजे इथं सॉलिड तयार झाला, लिक्विड तयार झाला, गॅस तयार झाला का प्रेसिपिटेट तयार झाला? मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, हा वरच्या दिशेने बाण म्हणजे काय आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर पुढे आता हा जो C A C O three आहे, कॅल्शियम कार्बोनेट, ह्या कॅल्शियम कार्बोनेट म्हणजे त्याला आपण चुना म्हणतो, ठीक आहे. तो कॅल्शियम कार्बोनेटला मी जर उष्णता देत असेल, हीट करतोय, now The calcium carbonate is heated, आपण त्याला हीट दिलं, that heat is indicated by the delta sign on the arrow. लक्षात येते? म्हणजे एखाद्या केमिकल रिएक्शनमध्ये आपण जर हीट प्रोव्हाइड करत असतो, ठीक आहे, त्याला हीट देत असत, तर ती हीट आपण कशी दर्शवतो वर? डेल्टा या साईनने वर दर्शवली जाते. हा, आणि मग अशा प्रकारे product तयार होतो. हा आहे तिसरा रूल. त्याच्यामध्येच एक वेगळा रूल असा आहे, कधी कधी असं calcium carbonate C A C O three, मला सध्या रिएक्शन बघा, जर समजा हीट इकडे तयार झाली म्हणजे product मध्ये तयार झाली, इथे आपण हीट दिली होती त्याला, पण काही रिएक्शनमध्ये हीट तयार होते तर ती हीट या साईडला लिहिली जाते product मध्ये, प्लस उष्णता, मराठी असेल तर उष्णता लिहा आणि इंग्लिश असेल तर इतकं लिहिणार हीट लिहिणार, अशी दाखवली जाते. हा रूल आहे. म्हणजे जर आपण हीट प्रोव्हाइड केलो तर इथे डेल्टा या साईडने लिहायचं, आणि जर हीट तयार झाली product मध्ये तर तुम्ही या साईडला हीट असं लिहायचं. क्लिअर? हा झाला तुमचा. त्यानंतर फिफ्थ जो रूल आहे, फिफ्थ रूल काय, काही स्पेसिफिक कंडिशनच असतात, जसं की काही रिएक्शन्स पूर्ण होण्यासाठी कॅटलिस्टची गरज आहे. कॅटलिस्ट बघा, काही रिएक्शन होण्यासाठी कॅटलिस्टची गरज आहे, आणि काही रिएक्शन्स पूर्ण होण्यासाठी टेम्परेचरची पण गरज असते. तसंच काही रिएक्शन पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रेशरची गरज असते. ह्या ज्या काही स्पेसिफिक कंडिशन आहेत, कॅटलिस्ट म्हणजे उत्प्रेरक, टेम्परेचर म्हणजे तापमान आणि प्रेशर म्हणजे दाब, या काही ज्या कंडिशन आहेत या कंडिशन पूर्ण केल्यानंतरच काही रिएक्शन पूर्ण होतात. मग अशा ज्या कंडिशन्स आहेत ते नेमकं लिहायच्या कुठे, कुठं लिहायचे बघा लक्षात. जसं की एक एक्झाम्पल आहे, व्हेजिटेटिव्ह ऑइल, व्हेजिटेटिव्ह ऑइल याच्यापासून वनस्पती तूप तयार करता येतं. वनस्पती घी म्हणजे तूप तयार करता येतं. मग हे करायचं कसं बघा, व्हेजिटेटिव्ह ऑइलचं वनस्पती घी तयार करण्यासाठी तिथे ना काही कंडिशन्स गरजेच्या, जसं की इथे निकेल नावाचा कॅटलिस्ट लागतो, याला साठ डिग्री सेल्सिअस तापमानाची गरज असते. बघा मी पुन्हा एकदा सांगतोय, sorry, when vegetative oil converts into वनस्पती घी it requires the nickel catalyst and the temperature sixty degree Celsius. म्हणजे ही रिएक्शन घडून येण्यासाठी त्याला एका कॅटलिस्टची गरज आहे. तो कॅटलिस्ट कोणता? निकेल. आणि टेम्परेचर पण लागतं, तर किती? Sixty degree Celsius. असं जे टेम्परेचर आहे किंवा प्रेशर आहे किंवा कॅटलिस्ट आहे, या सगळ्या कंडिशन्स एकतर तुम्ही ॲरोच्या वर लिहू शकता किंवा ॲरोच्या खाली. You can write the specific conditions like the catalyst, temperature and the pressure on the arrow or below the arrow. Clear आहे? हा तुमचा फिफ्थ रूल आहे. आणि नंतर त्याचं जे कॉन्सन्ट्रेशन असतं, the last rule is concentration, म्हणजे डायल्यूट किंवा कॉन्सन्ट्रेटेड. डायल्यूट किंवा कॉन्सन्ट्रेटेड, हे जे कॉन्सन्ट्रेशन आहे हे तुम्ही याच्या खाली लिहू शकता. फॉर एक्झाम्पल असं एच सी एल आहे, हे जर डायल्यूट असेल तर त्याच्या खाली तुम्ही डायल्यूट लिहू शकता. त्याच्यानंतर H two S O four आहे, H two S O four हे जर कॉन्सन्ट्रेटेड असेल तर तुम्ही इथं कॉन्सन्ट्रेटेड असं लिहू शकता. अशा प्रकारे सहनती तुम्हाला जे कॉन्सन्ट्रेशन आहे त्याच्या खाली दाखवता येते. हे सगळे रूल्स होते, rules for writing the chemical equations. हे तुम्हाला समजलं का मला सांगा. ठीक आहे, मी थोडंसं काय करतो, रिवाईजचा प्रकार म्हणू शकतो आपण. तुम्हाला काय काय रिवाईज झालं मी एकाच वाक्यामध्ये सगळं रिवाईज करून दाखवतो, बघा लक्ष. फॉर एक्झाम्पल म्हणून दाखवतोय मी. हां, समजा मी एक रिएक्शन घेतली इथं A plus B it gives A B. हे समजण्यासाठी रिएक्शन घेतली, मला फक्त समजून सांगायचे रूल्स. पहिला रूल्स काय होता? What is the first rule? First rule is that reactants are written on the left side and the products are written on the right side. Clear आहे? हां, the arrow between the reactant and the product which shows the direction of the reaction. Again, if there are the two or more than two reactants of the products, then they are connected by uh, writing the plus sign. आपण प्लस साइन लिहून त्यांना कनेक्ट करू शकतो. Again, uh, the another thing is that uh, if you want to describe the chemical equation more, okay, त्याला जर आणखीन जास्त प्रमाणामध्ये आपल्याला डिस्क्राईब करायचं असेल, then you can uh, write down the state, physical state of that all compounds. Uh, in that physical state, solid, solid is indicated by S, liquid is indicated by L, uh, aqueous is indicated by A Q, after that gaseous is indicated by small g किंवा अपवर्ड डायरेक्शनचा ॲरो. ठीक आहे. आफ्टर that काय राहिलं? हां, precipitate, precipitate is indicated by down arrow. Okay, then we have studied about the uh, heat. If we provide the heat, then that heat is indicated uh, by the delta sign on the arrow. ती हीट आपण एका डेल्टा साईनने ॲरोवरती लिहू शकतो. And uh, if the heat is produced, then heat is written in the products, okay, in the letters of the in the word. Again, uh, we can uh, complete the specific conditions like the catalyst, pressure and the temperature uh, that can be written on the arrow or below arrow. And the last one is that concentration of uh, compounds are written below that compound. Okay, त्या कंपाऊंडच्या खाली कॉन्सन्ट्रेशन लिहिता येतं. In this way there are there are some rules for the writing of chemical equation. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आणि काही डाऊट्स असेल तर कमेंटमध्ये तुम्ही तुमचा डॉट डाऊट तुम्ही कमेंट करू शकता. मी उद्या त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येईल. ओके, thank you, धन्यवाद.